गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी उदेश सुर्वे तुमच्या सर्वांचे स्वागत करतो US व्लॉगमध्ये. तर आता आम्ही आहोत bhimashankar येथे. भीमाशंकरचा बस स्टॉप आहे. काल असं अचानक मनात आलं की कुठच्या तरी ज्योतिर्लिंगाला जाऊन येऊयात. पहिल्यापासून प्लॅन होता उज्जैन महाकालचा, पण खूप दिवसांपासून रखडला होता, प्लॅन होतच नव्हता. तर काल संध्याकाळी असं लगेच मनात आलं की कुठेतरी जाऊया. तर आज आम्ही आलो आहोत bhimashankar या ज्योतिर्लिंगाच्या इथे. तर भीमाशंकरला कुठून कसे आलो आहोत, तर रात्री आम्ही 11:55 म्हणजे 12च्या आसपास आपली श्री साईनगर एक्सप्रेस शिर्डीची ट्रेन पकडली, जी की ठाण्यावरून आम्ही पुण्याला आलो 3:30 वाजता. आणि पुण्यावरून श्री आपला शिवाजीनगर बस डेपो आहे, तिथून डायरेक्ट bhimashankar ही ST पकडली आणि ती ST पकडून आता आम्ही पोचलो आहोत भीमाशंकरला. आता 9 वाजले आहे. तिचा टाईम आहे सगळ्यात पहिली ST 5:30 वाजता आहे आणि ती 9 वाजेपर्यंत पोहोचते. छानपैकी दर्शन झालं आहे आणि आता आम्ही पुन्हा निघालो आहे मुंबईच्या दिशेने. खूप अनप्लॅन ट्रिप होती, खूप छान झाली. दर्शनसुद्धा झालं आहे आणि आता पुन्हा 9 वाजता आम्ही दर्शनाला गेलेलो आणि आता लगेच इथून 10:30ला कुर्ल्याची ST आहे, तर ही पकडून घरी जाऊ मुंबईला.